नमस्कार. आता रमा ही आपल्या मुकादमांच्या घरी आलेली असते. आता गेस्ट हाऊसमध्ये इरावती आणि माही बसलेल्याच असतात. आता रमा येते आणि त्यांना म्हणते, मी सांगितलं आहे तशी सगळी तयारी केली आहेत ना तुम्ही? तेव्हा माही म्हणते, हो, सगळं तुझ्या मनासारखं होतंय, सगळी तयारी केलेली आहे. इरावती म्हणते, हो गं बाई हो, सगळं तुझ्या म्हणण्याप्रमाणेच होत आहे. तेव्हा रमा म्हणते, पण इथे एका गोष्टीची कमी आहे. माही म्हणते, कसल्या? रमा म्हणते, माझा आणि यांचा फोटो. तेव्हा इरावती म्हणते, हां तो सुद्धा लावूया आपण. तेव्हा आता अक्षय हा कामावरून आलेला असतो आणि तो रूममध्ये येतो आणि बघतो तर काय रमा तिथे नाही आहे. घरभर शोधतो आणि तो रमाला शोधत शोधत, म्हणजेच खोट्या रमाला, माहीला शोधत शोधत तो बाहेर येतो. तो गेस्ट हाऊसच्या इथे जातो आणि गेस्ट हाऊसचं दार थोडंसं उघडं असतं म्हणून तो आतमध्ये जातो आणि बघतो तर काय तिथे रमा, माही आणि इरावती बसलेले असतात. आता तिथे दोन दोन रमांना बघून अक्षयला धक्का बसतो. अक्षय म्हणतो, रमा. तेव्हा आता इरावती हादरते, तिला काय बोलायचं समजत नाही. माही तर डोक्यालाच हात लावते. आता आपल्या रमाने, खऱ्या रमाने दोन वेण्या बांधलेल्या असतात. अक्षय बरोबर आपल्या रमाला ओळखतो आणि म्हणतो रमा, आणि आपल्या रमाजवळ जातो आणि रमासुद्धा आपल्या अक्षयकडे बघतच राहते आणि तो तिच्या जवळ जातो, तिचा हात हातात घेतो आणि म्हणतो, रमा रमा चल ना, तू इथे काय करतेस आणि ही ही माही इथे काय करते? तो माहीला बरोबर माही बोलतो आणि आपल्या खऱ्या रमाला रमा बोलतो. आता इरावती आणि माही डोक्याला हात लावतात. आपल्या खऱ्या रमाला बरं वाटत असतं. तेव्हा लगेच माही पुढे येते आणि म्हणते, अक्षय अक्षय मी रमा आहे, ही बघ ना माही मला इथे त्रास द्यायला आली आहे. तेव्हा लगेच रमा म्हणते, नाही अक्षय, मी तुमची खरी रमा आहे. माही म्हणते, नाही अक्षय, हिच्यावर विश्वास ठेवू नका, मी तुमची खरी रमा आहे. आणि रमा म्हणते, अक्षय मी तुमची खरी रमा आहे. दोघेही भांडत असतात. तेव्हा अक्षय जोरात ओरडतो, थांबा, मला मी माझ्या रमाला ओळखणार नाही का? मी माझ्या रमाला, मी माझ्या खऱ्या रमाला बरोबर ओळखलं आहे. आता इरावती आणि माहीला धक्काच बसतो. दोघीही एकमेकींकडे बघत राहतात. तर आता इकडे साईची आई माई बोलत असते, ही पोट्टी रमा तिकडे गेली आहे, तिकडे काही चुकीचं घडायला नको, बिचारी एकटी पडायला नको. तेव्हा साई म्हणतो, नाही, काही त्यांना मदत लागली तर त्या मला फोन करतील, मला कळवतील, नाहीतर मी जाईन ना त्यांना भेटायला, मी त्यांना असं एकटं नाही पडू देणार, मी त्यांच्या नेहमीच सोबत राहीन. तेव्हा माई म्हणते, हो, एकतर बिचारी पोटूशी आहे, तिच्यासोबत आपण राहिलंच पाहिजे, बिचारी एकटी पडली आहे आणि तिच्या नवऱ्याला पण तिची अजिबात काळजी नाही आहे. तिचा नवरा तिच्या त्याच्या बायकोला, त्याच्या खऱ्या बायकोला ओळखू शकत नाही याचीच मला कमाल वाटते. तेव्हा साई म्हणतो, हो ना, मलासुद्धा तेच समजत नाही, अक्षय स्वतःच्या रमाला कसं ओळखू शकत नाही, पण मी त्यांच्या नेहमी सोबत असेन, जोपर्यंत अक्षय रमा एकत्र येत नाही तोपर्यंत मी त्यांची मदत करणार आहे. तेव्हा माई म्हणते, हां तू त्यांची मदत कर. तर आता अक्षयला आपली खरी रमा कोण आहे हे समजलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.